तर धारावीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी भूमिका व्यक्त केली आहे. माझा धारावीच्या विकासाला विरोध नाही, मात्र अदानींच्या मार्फत धारावीच्या माध्यमातून मुंबईची विल्हेवाट लावू देणार नाही, अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी व्यक्त केली आहे. तर धारावीकरांना घरं मिळालीच पाहिजेत असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
बघा, कोणी कोणाची भूमिका काय असावी त्याच्यापेक्षा माझी भूमिका स्पष्ट आहे. मी धारावीच्या विकासाआड आलेलो नाही. धारावीकरांना तिथल्या तिथेच घर हे मिळालंच पाहिजे ही आमची आग्रहाची मागणी आहे. आणि धारावीतल्या लोकांना अपात्र ठरवून मुंबईमध्ये एका धारावीच्या 20 धाराव्या करण्याचा डाव जो आताचं जे मिंदे सरकार करतंय आणि त्याच्या अदानींच्या मार्फत करताय तो आम्ही काही होऊ देणार नाही. मुंबईची विल्हेवाट आम्ही कोणी आला तरी त्याला लावू देणार नाही. मुंबईमध्ये एका धारावीच्या 20 धाराव्या आम्ही होऊ देणार नाही. परत एकदा सांगतो, जे धारावीकर आहेत त्यांना तिथल्या तिथे घर हे मिळालंच पाहिजे. मग अदानींचे जे काही भूखंड आहेत, मग अगदी बांद्रा रेक्लेमेशनचा भूखंड त्यांना दिलेला आहे, विमानतळाचा मोठा भूखंड त्यांच्याकडे आहे, तर ट्रान्झिट कॅम्प बांधायचे असतील तर तिकडे का नाही बांधत?
यावर एकमत होईल?
नाही, ते त्यांचा प्रश्न, मी सांगतोय.
नाही, महाविकास आघाडीमध्ये सरकार आल्यानंतर.
नाही, मला माझी भूमिका ही स्पष्ट आहे. धारावीचा विकास झाला पाहिजे, धारावीकरांना तिथल्या तिथे घर मिळालं पाहिजे आणि धारावीच्या माध्यमातून मुंबईची विल्हेवाट मी लावायला देणार नाही. बाकीच्याचं कोणाचे मत असतील ते त्यांच्याकडे, माझं मत हे ठाम आहे.